सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवाजी तरुण मित्र मंडळ संस्थापक रफिक शेख म्हणजे मी स्वतः या मंडळाचा मी एक संस्थापक आहे. आणि राहिला विषय हिंदू आणि मुस्लिमचा, हा तर कुठे येतच नाही आहे. आणि काल चार पाच वाजून चोपन्न मिनिटाला अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण आणि आकाश काळे ह्यांचा कौटुंबिक वाद झाला. तिथनं मला कॉल आला की आमची गाडी फोडलेली आहे आणि आम्हाला खूप मारहाण झालेली आहे, आम्हाला येता येत नाही आहे गाडी फोडली म्हणून, तर तू येशील का आम्हाला घ्यायला? मी सरळ गाडी काढली आणि त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो असताच त्यांची गाडी वगैरे फोडलेली, त्यांना खाली बसवलेलं. मी गेलो, त्यांना गाडीवर बसवताच त्यांच्या संग बोलत होतो, तेवढ्यात त्यांनी माझ्यासोबतसुद्धा अरेरावीची भाषा केली. काही न बोलता डायरेक्ट दगडफेक आणि डायरेक्ट मला मारलेली आहे. आणि मारलेली व्हिडिओ ही मला मारताना व्हिडिओ आहे ती, जी आत्ता कोणी कोण असेल ते त्यांनी व्हायरल केली ना, ती व्हिडिओ मला मारताना. आणि त्यांनी असं टाकले हिंदुत्ववादीला रफिक शेखने असं नाही का हल्ला झाला, मारलं मला. मी एकटा तिथं फक्त मुस्लिम होतो, बाकी सगळे हिंदू होते. मी जाती धर्म कधीही केलेला नाही आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे. आणि यांनी चुकीचं जे Social मीडियावर टाकलं आहे की यांनी असं केलं, याला स्वतः गेलता मारायला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा मी एकटा आहे आणि बाकी सगळेजण मलाच मारते ते. आणि त्यांनीच माझ्या विरोधात हे असं उठवलं का, तर त्यांच्या विरोधात तक्रार झाली असती तोडफोडची, आणि माझी मी जे कंप्लेंट देणार ती एक कंप्लेंट झाली असती, एफ I R झाली असती, त्याच्यामुळे ते घाबरून त्यांनी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे. तो कार्यकर्ते हजारो आहेत, अण्णांना टार्गेट करायचा काही संबंधच नाही. त्यात मी मुस्लिम आहे म्हणून ही चूक झाली का माझी? मी मुस्लिम ही चूक आहे का? धंगेकर त्यांना बघायला गेलते, एक बाजू बघितली, दुसरी बाजू बघितली का त्यांनी? त्यांना काही दुसरं कामधंदा नाही का? ते आमच्यासारख्यांना मारलं की आम्हाला विचारत नाही, पण मी अण्णाकडे आहे म्हणून मला नाही विचारायचं, दुसरा अण्णाकडे नाही म्हणून त्याला विचारायचं का? हे चुकीचं आहे.
ते समाजामध्ये तेढ निर्माण करतात.
हो, शंभर टक्के तेच निर्माण करतात. अहो तुम्ही Congress मध्ये होते तेव्हा त्या मुस्लिम लोकांसंग आमच्या संघ इफ्तार पार्टी केली, आणि आज तुम्हाला हिंदू आणि मुस्लिम दिसायला लागलेत का?
हम्म.
वा रे वा, चांगलेच धंगेकर. वातावरण चिघळायचे काम करू नका. तुम्हाला जे भेटायचं कुठनं भेटायचं ते भेटते. गरीब गोरांच्या मध्ये कशाला भांडणं लावता? ज्यांनी मला मारलं ते सुद्धा एका काळी माझे मित्रच होते. मी का गेलो की ते माझे मित्र आहे, आपण कुठं तर बोलणं करून ते विषय संपवून टाकू. जर मला भांडणच करायची असती भरपूर जण गेलो असतो, मला तो उद्देशच नव्हता ना भांडणाचा, भांडणं ही करायचीच नव्हती मला. मी मिटवायला गेलतो, त्याला एक काहीतर वेगळं हे द्यायची, दिशाभूल करायची, एक दुसरं स्वरूप द्यायचं आणि काहीतरी लोकांवर हे करायचं, ते काही उपयोग नाही त्याचा.
स्वरूप द्यायचं. स्वतःच राजकीय पोळी भाजण्यासाठी हा सगळं.
आता ते स्वतःचं राजकीय पोरी भांडण्यासाठी तर ते रात्रंदिवस त्यांचं चालू आहे ना.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.